हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आहे ना, आज होती माझ्या मामाची घरभरणी आणि आम्ही ना सगळेजण तिकडं चाललेलो आहे. तर मामांचं घर मी तुम्हाला आहे ना थोड्या वेळाने दाखवते.
मी करते ना.
पूजा चालू आहे त्यामुळे आता तर नाही लगेचच दाखवत. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
इकडं माझी मम्मी, मावशी आणि माझ्या बहिणीच्या सासूबाई आणि तिचं एक गोड गोड पिल्लू आणि माझं पिल्लू इथं खेळत होतं. तर मावशी पण इकडं हाय करत होत्या माझ्या व्हिडिओमध्ये आणि नंतर ना मी त्यांचे काही फोटोज वगैरे काढून दिले. त्यानंतर ना इकडं माझ्या मोठ्या मामाची मुलगी आणि तिचे मिस्टर इकडं पूजेला बसलेले होते. छान अशी पूजा वगैरे मांडलेली होती. गुरुजी पण ओळखीचेच होते आणि हे माझ्या आजीबाबांचा फोटो होता. इकडं आत्या, आजी, मावशी वगैरे सर्वजण बसलेल्या होत्या. छान असं घर आहे. ही वरतीच्या साईडची POP वगैरे, लाईट्स वगैरे इथं सगळं अजून तर म्हणजे राहायला वगैरे कुणी आलं नाही, पण सगळं झालेलं आहे. त्यानंतर ना हा माझ्या आजीबाबांचा फोटो वगैरे इकडं सगळंच होतं आणि इकडं पूजेची वगैरे तयारी त्यांची चालूच होती. तर मग मी इकडं व्हिडिओ वगैरे काढून घेतला. म्हटलं चला, जोपर्यंत खूप जास्त जण येत नाही तोपर्यंत आपले क्लिप्स ज्या आहेत त्या जितक्या भेटतील तितक्या काढून घ्याव्यात. परत नंतर ना म्हटलं अवघड होईल.
माझ्या मामींनी आणलेली मम्मीला ही साडी, मोठ्या मम्मींनी.
आणि हे आहेत माझ्या मामा, ज्यांची घराची घरपूजा होती ना, तर ते. तर इकडं मावशी, मम्मी ना आहेर वगैरे देत होत्या आणि इकडं माझ्या मम्मीनी ना दोन तीन जणांचे आहेर एकत्र करून तिला द्यायचे कामं चालले होते मामांना. आणि हो होता, हा होता माझ्या बहिणीचा पिल्लू. त्यानंतर नाही ना इकडे काही मोठे मोठे जण येणार होते ना, तर तेच इकडं आलेले होते. आणि हे शूट आहे ना माझ्या भावाने घेतलेलं आहे. मी तर नव्हते यावेळी इथं, मी घरातच होते, पिल्लूला सांभाळत होते. तर भावाला शूट घ्यायला लावलं होतं मी. तर यांचं नाव वगैरे मला तर माहिती नाही, पण मामा यांना ओळखतात. ते मोठे मोठे जे असतात ना पोस्टवर, तर ते सगळेजण होते आणि सगळेजण इकडं आलेले होते. मामांची घरपूजन खूप छान झालेली होती आणि घर पण खूप सुंदर आहे. मामांचं डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं, बलून्सने वगैरे केलेलं होतं, रांगोळी पण खूप मस्त काढलेली होती. म्हणजे ना एकदम म्हणजे असं ना खूप म्हणजे खूपच भारी केलं होतं त्यांनी. एकट्याने सर्व प्रोग्राम आहे ना त्यांनी हँडल केलेला होता आणि खरंच अगदी छान असं सगळं केलेलं होतं. हा कलर त्यांनी त्यांच्या मनानेच दिलेला आहे समोरचा. अगोदरचा फक्त व्हाईट होता आणि त्यांनी ना इकडं ऑरेंज वगैरे कलर दिला आणि ते खूप सुंदर वाटत होतं. त्यांनी सर्वांचे ना शाल व हार घालून सत्कार केले होते. त्याचबरोबर नारळ टोपी देखील दिली होती सर्वांना आणि सगळ्यांचे ना छान असे सत्कार करून फोटो वगैरे पण काढलेले होते. तर घर आहे ना छोटं असो किंवा मोठं, पण म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं घ्यायचं, तर त्यांनी पण त्यांचं स्वप्न इकडं पूर्ण केलेलं होतं. आणि खूप छान, आम्हाला पण खूप भारी वाटत होतं की त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालंय. आणि इकडे आहे ना अशी काहीशी पूजा वगैरे होती आणि इकडं त्यांचं चालू होतं शाल व हार घालणं, सत्कार वगैरे ह्या सर्व गोष्टी चालूच होत्या इकडं. आणि घर म्हणजे खरंच खूपच मस्त झालंय त्यांचं घर, मला तरी खूप जास्त आवडलं. आणि तुम्हाला पण आहे ना आवडलं की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर इकडं मामा आहे ना सर्वांना शाल व हार घालतच होते.
काही जण हाराला नको पण म्हटले होते, त्यामुळं तर काहींना नाही घातले आणि काहींना घातले होते. असं मामांची ना खूप जास्त ओळख असल्यामुळे ना त्यांच्याकडे असे मोठे मोठे पाहुणे बरेचसे आले होते, त्यामुळे भारी पण वाटत होतं. आणि हो, हे सर्वजण आहे ना म्हणजे असं कुणीच बोलवलं आणि नाही आलं असं नव्हतं झालं, सगळेच जण आलेले होते ना, तर भारी वाटत होतं. त्यानंतर नाही ना इकडं मस्तपैकी त्यांचे फोटो सेशन वगैरे चालू होते. आता ही क्लिप आहे ना जरा खूपच मोठी घेतलेली आहे भावाने, तरी म्हटलं चला राहू द्या, कारण की माझ्याकडं मग दुसरं काही नव्हतं जास्त, तर म्हटलं ठीक आहे. हे जे आहेत ना ऑरेंज याच्यावाले, तर ते माझे दाजी आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते ना इकडं सगळं वातावरणच घरातलं एकदम मस्त वाटत होतं.
कारुण्य सिंधो भवदुःखहारे न शंभो मज कोण तारे, रवींदु दावा नरपूर्ण भारे, स्वतेज नेत्रा तिमिरोघ जाळे, ब्रह्मांड दिशा मदनंतकारे, तुझ विन शंभो. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. हातात पाणी घेऊन परत ताटात सोडायचंय. मध्यम पाणी घेऊन समर्पयामी. पुन्हा नैवेद्य परत एकदा पाणी फिरवायचं सर्पगंधाला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक वेळा पाणी ताटात सोडून द्यायचंय. उत्तर पुष्पं समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि, करप्रक्षालन समर्पयामि, चंदनं समर्पयामि. एक फुल घ्यायचं, गंधात बुडून त्या नारळावर ठेवून द्यायचं. खालच्या नारळावर. फलेन फलितं त्रैलोक्य सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. हात जोडून महादेवाची प्रार्थना करावे. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. अक्षर व्हायचं त्याच्यावरती. शंभो पार्वतीपते शिव हर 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 महादेश्वर भगवान की जय. एक वेळभर पाणी त्यांना सोडून द्यायचं. अनेन कृत पूजेनेन ईशान कोणस्थ रुद्र कलश देवता प्रियंता नमः.
इकडं ना बाकीची पण पूजा राहिलेली होती, होम वगैरे पेटवायचा होता, तर गुरुजी ना त्याचीच पूजा करत होते. त्यानंतर नाही ना मी इकडं बघितलं तर वाव, खूपच सुंदर वाटत होतं. सगळी पूजा ना अगदी छान झालेली होती. आणि इकडे ना सगळेजण येत जात येत जात होते सगळेजण. तर ते तर सगळ्यांचं दिवसभर रात्रीचं हे चालूच राहणार होतं. त्यानंतर ना मम्मी इकडं आहे ना माझ्या बहिणीच्या मुलाला घेऊन फिरत होती आणि पिल्लूला इकडं पप्पा घेऊन बसलेले होते. त्यानंतर ना त्यांचे काही फोटोज वगैरे काढून द्यायचे होते तिघा चौघांचे इकडं, ते दिले. नंतर ना म्हटलं चला आता खूप झालं, आता जेवायला भूक लागली, त्यामुळे जेवायला बसले होते. हा माझ्या मामाचा लहान मुलगा, तर तो मला वाढत होता.
आणि मम्मी पण इकडं वाढत होती सगळ्यांना, तर मम्मी पण हाय करत होती, तिला म्हटलं हाय कर तर. आणि इकडं पिल्लू होतं पप्पांकडं आणि मम्मी बसली होती, त्याला घेणार होती आता. आणि यांच्या दोघांचं प्रेम बघा किती जास्त उतू चाललं होतं इकडं. आणि जेवायला ना असं काही होतं आणि सगळेजण आम्ही इकडं बसलेलो होतो जेवायला. जेवण वगैरे तर झालं होतं, छान असं जेवण केलं. त्यानंतर ना इकडं आलो आणि इकडे ह्यांची चेष्टा चालू होती. मम्मी टोपी घालत होती, नंतर पिल्लूला घालत होती. चालू होतं, सगळं बघत होतो.
ए बंटी बंटी, हे बघा फुकट आलेली फ्रेम ओपन करून बघायच का आमचा. ए पिली पिलू, याला फक्त फुकट आलेल्या फ्रेम ओपन करायच्या.
तर चला, तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि चलो बाय. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर.